फुले पुणे विद्यापीठ पुणे संलग्नित राष्ट्रीय सेवा योजना विभाग साहेबरावजी बुट्टेपाटील महाविद्यालय आयोजित विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर संयुक्त ग्रामपंचायत तिन्हेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं आज यावर्षी श्रमसंस्कार शिबिराचं तिसरं वर्ष मध्ये पदार्पण करत असताना या शिबिरासाठी महाराष्ट्रातील नामवंत सुप्रसिद्ध ख्यातनामक रील स्टार सन्माननीय विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा व्ही व्ही एस मामांचं आगमन झालंय. मामांचं महाविद्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या आनंददायी स्वभावानं आणि हसण्या चेहऱ्यानं मामा सगळ्यांचं मनोरंजन करत असतात आणि एक आनंददायी जीवन कसं जगावं याचं म्हणजे मुलांनो आपले मामा आहेत. मामा आपल्या देहबोलीनं व आपल्या गोडव्या स्वभावानं अख्ख्या महाराष्ट्राला परिचित झालेले आहेत आणि नेहमी ते सर्वांना हसवण्यासाठी खूप चांगलं काम करतात. तर मामांचा महाविद्यालयाच्या वतीनं मी मामांचा महाविद्यालयाच्या वतीनं सन्मान होतोय. सन्मान देण्यासाठी वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर तुषारजी वेळे सरांना विनंती, आपण शाल आणि श्रीफळ देऊन मामांना त्यांच्या वतीनं शाल आणि श्रीफळ देऊन विशेष सन्मान होतोय. मामा हे महाराष्ट्राला सुप्रसिद्ध आहे. आपण एक थोडक्यात मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
धन्यवाद सर, तुमचं मनापासून मला इथं बोलावलं, तुम्ही माझा मान सन्मान केला. मी मी काय एवढा हुशार नाही आहे, पण मी दोन शब्द व्यवस्थित तुमच्या बोल. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, आमच्याच वाडीत म्हणजे तिन्हेवाडीमध्ये तुम्ही सर्व विद्यार्थी आलात. कुणी कुणी लांबून आले, कुणी कुठनं आलात, पण आले सर्वजण. आणि हे जे तुम्ही करताय हे चांगल्यासाठी करताय आणि आपल्या गावासाठी, म्हणजे आमच्या गावात तुम्ही स्वच्छता करताय हे आमचं फार मोठं भाग्य आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्ही भरपूर शाळा शिका, कॉलेज शिका, भरपूर शिका, आईवडिलांचं नाव मोठं करा. आणि तुम्हाला सर्वांना व्ही व्ही एस मामा एक डायलॉग, आता कुणी कुणी म्हणते मामा शिट्टी मारा, पण मारतो आता कसं काय माझा डायलॉग आहे. व्ही व्ही एस मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता माझी शिट्टी आहे फेमस. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मला फार आनंद वाटला इथं आल्यानंतर. माझं मन भरून आलं की मी या शाळेत पहिली तर पहिलीपर्यंत शिकलो, त्याच्यानंतर शिकलो नाही. फार फार तर माझं शिक्षण पाचवी झालं. त्याच्यानंतर मी पुण्याला गेलो शिकायला, तिथं मी पाचवीपर्यंत शिकलो. मुलांना तुम्ही भरपूर शिका, आईवडिलांचं नाव मोठं करा, गुरुजनांचं नाव मोठं करा. आम्हाला शिकता नाही आलं, मला अजून बी इंग्लिश वाचता येत नाही. मला एखाद्याने जर मेसेज केला इंग्लिशमध्ये तरी मला कळत नाही. मी जरी लाईव्ह आलो पण मी मोठा झालो, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मी मोठा झालो. आमच्या वाडीतल्या लोकांमुळे मोठा झालो, तिन्हेवाडी राजगुरुनगर आपल्या पुणे जिल्ह्यामुळे मी मोठा झालो. मला भरपूर असे पेमेंट बी मिळतात आता आणि मी भरपूर असं योगदान म्हणजे मी पुढे वाटचाल अशीच चालू ठेवणार आहे.
सर्वांसाठी प्रयत्न करत राहणार आहे. धन्यवाद. पण माझी एक विनंती आहे तुम्हाला, कसे होईल ते तुम्ही प्रयत्न करा. आपल्या तालुक्यातलं आहे, आपल्या वाडीचं असं समजून आपलाच मामा आहे v v s मामा समजून मला सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाला करा, यूट्यूबला बघा, फेसबुकला करा. धन्यवाद सर, तुमचंही धन्यवाद मनापासून.
मनपूर्वक धन्यवाद मामा, आपण आमच्या शिबिराला भेट दिली त्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने आपला आभार मानतो. आणि जी शिट्टी मामांनी या ठिकाणी वाजवलेली आहे, असंख्य रसिक प्रेक्षकांबरोबर तुम्ही विद्यार्थी देखील त्या शिट्टीने परिचित झालेला आहात. मामांची शिट्टी ही राज्यभरामध्ये सुप्रसिद्ध आहे. आपण उपस्थित राहिलात, मनपूर्वक धन्यवाद मामा.
शिट्टीवर पिक्चर आलाय आता, शिट्टीवर लवकरच पिक्चर येणार आहे,
आणि शिट्टीवरती देखील या ठिकाणी संपूर्ण राज्यभरामध्ये एक चित्रपट प्रसिद्ध होणार आहे, त्याचं विशेष आकर्षण देखील मामा आहे.
लवकर शिट्टी.
त्याबद्दल मी मामांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. हा, सेकंड वाला पाठवलेलं बघ. बाकी काय मामा बरे आता?